आज आपण एकविसाव्या शतकात आहोत, त्यामुळे या विषयाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. आज तंत्रज्ञान, विज्ञान युगात असणाऱ्या आपल्यासारख्या लोकांची याबाबत अनेक मतांतरे असू शकतात. पूर्वीच्या काळी एखाद्या घराशी असणारे वाद हे पिढ्यानपिढ्या चालूच असत. मग अनेक पिढ्या त्या अमुक एका घराला सर्वार्थाने वंचित राहत असत. मग त्या घरातील सर्व कार्ये, जाणे येणे सर्व काही वर्ज्य केले जात असे. पिढ्या बदलल्या तरी माणसाची वृत्ती काही बदलली नाही. वारसा हक्काने मिळालेली संपत्ती, जमीन जुमला, द्रव्य, दागदागिने ह्यातील हक्कासाठी आजही लोक कोर्टाची पायरी चढताना दिसतात. हे खरं तर न संपणारे वाद आहेत. चार गुंठे जागा आणि तोळाभर सोन्यासाठी आयुष्यभर जपलेली नाती माणूस क्षणाभर संपवतो. जमीन आणि दागिने मरणाती आपल्यासोबत नेता येणार नाहीत हे माहीत असूनही त्यासाठी धडपड करत राहतो. आयुष्यभर ज्याच्या अंगाखांद्यावर खेळलो ते सर्व एका क्षणात विसरतो आणि ती नातीही परकी करून टाकतो. जमीन जुमला, शेतजमीन, घर ह्यावरून होणाऱ्या वाटणीमधून जर एखाद्याला कमी वाटा मिळाला किंवा त्याला जाणून बुजून डावलले गेले तर त्याच्या मनाला झालेले दुःख हे त्याच्या तोंडून निघालेल्या शापवाणीत परावर्तित होते. त्याच्या हक्काचे त्याला मिळाले नाही म्हणून त्याचा जीव जळतो आणि अशावेळी ज्यांनी त्याला हे हक्क मिळू दिले नाही त्यांना ह्याची अक्षरशः हाय लागते. आयुष्यात आपण अनेकांसाठी अनेक गोष्टी जीव ओतून करत असतो. प्रसंगी स्वतःचा पैसा खर्च करूनही आपण कुठलाही विचार न करताही जीवाचे रान करून मदत करतो. पण प्रसंग निभावला की समोरची व्यक्ती सोयीस्कर रीतीने हे सर्व विसरून जाते. आपल्याला साधी ओळखसुद्धा दाखवत नाही. अशावेळी आपल्याला अत्यंत मानसिक वेदना आणि क्लेश होतात. जगातील सगळ्या चांगल्या गोष्टीवरचा आपला विश्वास निघून जातो. या मानसिक वेदनातून तोंडातून मग कधीतरी शब्दांच्या भावनाच्या रूपात निघालेले तळतळाट मात्र त्यांना भोवल्याशिवाय राहत नाही. कधीतरी आपल्या मैत्रिणी किंवा संबंधिताशी आपले काही काळापुरते बिनसते, पण जसा काळ जातो तसे पुन्हा सर्व नाती पहिल्यासारखी होतात. पण मधल्या काळात जर आपल्याकडे हळदी कुंकू असेल आणि फक्त त्यावेळी मनात राग असल्यामुळे त्या मैत्रिणीला आपण बोलावले नाही तर ते नक्कीच चांगले नाही. कारण आपला राग हा क्षणाचा असतो. जिला आपण ह्या कार्यक्रमामुळे वगळले ती स्त्री खरं तर आपल्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंगात आपल्या पाठीशी उभी राहिलेली असते.
पदराचा पैसा खर्च करून आपल्याला मदत केलेली असते, पण आपल्याला त्याचा विसर पडतो आणि दहा बायकांना आमंत्रण जाते पण तिला नाही. अशा वेळी तिचे मन दुखावते आणि तिचे तळतळाट आपल्याला भोवल्याशिवाय राहत नाही. काही लोकांना आपल्या कामासाठी माणसे वापरून घ्यायची आणि मग ती फेकून द्यायची सवय असते. हा त्यांचा स्वभाव त्यांना नक्कीच घातक ठरू शकतो. आपल्या क्षणिक रागापोटी आपण आपले आयुष्यभराचे नुकसान करत असतो. आत्ताच्या कलियुगात आई वडिलांनी आपल्या मृत्यूपत्रात लिहिलेल्या गोष्टींची पूर्तता सुद्धा न करणारे महाभाग आहेत. मृत्यूपत्रातील जाणाऱ्याने लिहिलेल्या गोष्टीचे पालन करणे म्हणजे त्यांच्या अंतिम इच्छेचे पालन करणे. मग आपल्याला ते आवडो अथवा न आवडो, आपण त्याच्याशी सहमत असो अथवा नसो, असे न केल्याने आपण त्याचे शाप तळतळाट ओढवून घेतो. ते आपल्यापुरते सीमित न राहता आपल्या पुढील पिढ्यांनाही भोगावे लागतात. पैसा हा मायावी आहे. तो भल्या भल्यांची मती गुंग करणारा आहे. पण त्याच्या मोहात पडून आपल्यालाच रक्ताच्या नातेवाईकांशी जन्माचे वितुष्ट आणले तर तो पैसा आपल्याला खरंच किती समाधान, रात्रीची शांत झोप मिळवून देईल याचा विचार ज्याच्या त्यानेच केला बरा. ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासात आपल्याला राहू हा पूर्वजांचा शाप तळतळाट दाखवतो. अनेक शापित कुंडल्या बघितल्या तर कुठे ना कुठेतरी राहूचा संदर्भ लागतोच. एखाद्याची राहती जागा छलकपट करून किंवा खोटे दस्तावेज करून हडपणे, एकट्या स्त्रीला तिच्या परिस्थितीचा फायदा घेऊन मानसिक शारीरिक छळ करणे, राहत्या घरातून आपल्याच आईवडिलांना त्याच्या वार्धक्याचा फायदा घेऊन हाकलून देणे किंवा त्याच्या मनाविरुद्ध वृद्धाश्रमात ठेवणे, त्याचे औषधपाणी, रोजच्या गोष्टीची हेळसांड करणे, एखाद्या वृद्ध व्यक्तीला त्याच्या अगदी शेवटच्या काळात राहत्या जागेसाठी शिव्याशाप देणे, ती जागा आपल्या नावावर करून घेण्यासाठी त्यांना मानसिक क्लेश देणे, फसवून एखाद्या मुलीचे लग्न एखाद्या व्यंग असणाऱ्या मुलाशी लावणे, इतकेच नव्हे तर सामाजिक जीवनात लोकांच्या पैशाची अफरातफरी करणे, या सर्वांचे परिणाम म्हणून लोकांचे किंवा तत्सम व्यक्तीचे तळतळाट शाप त्यांची हाय आपल्याला आणि पर्यायाने आपल्या कुटुंबियांनाही लागते आणि ती आपल्याला भोगावीच लागते. त्याच्या दुखावलेल्या मनातून आलेले हे शाप आपले आयुष्य उद्ध्वस्त करतात. याचा परिणाम म्हणजे प्रत्येक पिढीत एखादा अविवाहित राहणे, विवाह मोडणे, कुटुंब कालांतराने लहान होत जाणे, घरात धार्मिक कार्य न होणे, मुले न जगणे, कुटुंबात कुठलाही एकमेकाप्रती प्रेम जिव्हाळा नसणे, राहत्या घरात वास्तुदोष, असह्य विलंबी आजार, आकस्मिक संकटे येणे या गोष्टीची जणू शृंखलाच तयार होते. आपल्या कुलस्वामिनी आणि कुलदेवतेचे सुद्धा नित्य उपासना पूजा करणे हे आपले कर्तव्य आहे. हा देवधर्माचे सुद्धा पालन नीट झाले नाही तर त्याच्या कृपादृष्टीस आपण अपात्र ठरतो. त्यामुळे आपल्या घराण्याचे रीतिरिवाज, परंपरेचे पालन आपले विज्ञान आणि आधुनिकता बाजूला ठेवून अवश्य करावे. आपण काहीतरी कर्म करायला इथे आलो आहोत आणि ते झाले की आपण इथून निरोप घेणार हे विधिलिखित आहे. त्यामुळे शाप, कुणाची हाय तळतळाट लागणे यावर विश्वास असो अथवा नसो, मुळातच आपले कर्म शुद्ध सात्विक असावे. संपत्ती मिळवावी पण आपल्या कष्टाने, कारण तीच लाभते आणि तीच आपल्याला शांत झोप सुद्धा देते. आधुनिक काळातील अनेकांना ह्यावर विश्वास नसतो, पण जसे जसे आयुष्यातील संकटाचे डोंगर वाढू लागतात आणि ती अडथळ्याची शर्यत पार करताना आपली दमछाक होते तेव्हा आपण मग जो सांगेल तो उपाय करायला सज्ज होतो. यापेक्षा आधीच या घटना घडू नयेत म्हणून सतर्क राहिले पाहिजे. आपण आपले नित्यकर्म करत राहावे. कुणाचे काहीतरी हिरावून घेऊन पदरी काय घडते ते आपण पाहिलेच. त्यामुळे आशीर्वाद कमी मिळाले तरी चालतील, पण कुणाचा शाप तळतळाटाला कारणीभूत न होणे हे तरी नक्कीच जमेल आपल्याला. त्यासाठी प्रयत्नशील राहूया.